लहान असताना मी विचारित असे आजीला, आजे देव म्हणजे काय? धगधगणाऱ्या चुलीपुढे भाकऱ्या बडवताना म्हणायची माझी अशिक्षित आजी, मंगेशा तू पोटभर जेवलस म्हणजे माका देव पावता. ही देव नावाची कविता लिहिणारे आणि आजीला असा प्रश्न विचारणारे कवी कोण होते? कोणता आहे आजचा संग्रह? जाणून घेऊया. पण त्यापूर्वी नमस्कार, मी साधनाकस्पटे महानूर तुम्हा सर्वांचं रेघोट्यामध्ये मनापासून स्वागत करतेय. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त पुस्तके भाग तिसरा आणि आजचं पुस्तक आहे सलाम. सलाम हा मौज प्रकाशनाचा काव्यसंग्रह असून 1980 साली या काव्यसंग्रहास साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. या काव्यसंग्रहाचे कवी आहेत मंगेश पाडगावकर. मंगेश पाडगावकर यांचा जन्म 10 मार्च 1929 रोजी वेंगुर्ला, ब्रिटिश भारत म्हणजे वर्तमानातील सिंधुदुर्ग जिल्हा येथे झाला. ते काही काळ मुंबईच्या महाविद्यालयात मराठी भाषा विषय शिकवत होते. पाडगावकरांचे धारानृत्य, जिप्सी, सलाम, तुझे गीत गाण्यासाठी हे काव्यसंग्रह विशेष प्रसिद्ध आहेत. दार उघड चिवताई दार उघड, सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, टपटप करती अंगावरती प्राजक्ताची फुले, या आणि अशा अनेक दर्जेदार कविता त्यांनी लिहिलेल्या आहेत. समाजातील भीषण वास्तव मांडण्यासाठी धाडस लागतं आणि त्या धाडसाचं नाव म्हणजे सलाम. भय आणि शोषण यातून निर्माण झालेली कलाकृती म्हणजे सलाम. भय आणि शोषण यांचा पाया असणारी आणि खोट्या शब्दाने आपल्याला झुलवणारी जी संस्कृती आहे तिच्यावर रोखणारी एक लहानशी टाचणी म्हणजे सलाम. राजकारण, समाज, संस्कृती आणि समाजातील अनेक प्रश्न यांवर सलामच्या माध्यमातून पाडगावकरांनी भाष्य केलेलं आहे. इतक्या उघडपणे सरकारच्या चुकांवर बोट ठेवणे हे लेखकाचे विचार स्वातंत्र्य आहे आणि सरकारने लेखकाचे विचार स्वातंत्र्य मानले पाहिजे. लोकशाही जनतेप्रमाणेच सरकारही निर्भय असले पाहिजे. विचार स्वातंत्र्यावर दडपण आणणे हे भयग्रस्ततेचे लक्षण आहे असे मंगेश पाडगावकरांनी या पुस्तकाच्या निवेदनात म्हटले आहे. अवघ्या 40 कवितांचा हा संग्रह, यातील प्रत्येक कविता वेळ काढून आवर्जून वाचण्यासारखी आहे. मैफल, राघोबा रघुनाथ, तुम्ही, सूर्ययात्रा, देव, गांधी जयंती, जमा खर्च स्वातंत्र्याचा, सलाम या कविता अशा आहेत की ज्या वाचता वाचता अचानक एक क्षणाचा पॉज घ्यायला भाग पाडतात. त्यातल्या काही ओळी अशा आहेत की त्या वाचता वाचता मध्येच विचार करायला भाग पाडतात, एका वेगळ्याच विश्वात घेऊन जातात. जसे की, ऐकता ऐकता क्षणभर तो एकटा झाला, ऐकता ऐकता क्षणभर तो एकटा झाला, रानातल्या चांदण्यासारखा.
अगदी प्रत्येकाने आवर्जून वाचावं असं हे पुस्तक आहे. व्हिडिओचा शेवट स्वतः मंगेश_पाडगावकर यांच्या आवाजातील सलाम कवितेच्या काही ओळींनी करणार आहे. पण त्यापूर्वी कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हीही एक लेखक किंवा प्रकाशक असाल, तुम्हाला तुमच्या पुस्तकाचा रिव्ह्यू करायचा असेल तर तुम्ही आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता reghotyaa@gmail.com वर, reghotyaa@gmail.com.
सलाम <laughs> सबको सलाम, सलाम सबको सलाम, ज्याच्या हातात दंडा त्याला सलाम. बघणाऱ्याला सलाम, न बघणाऱ्याला सलाम, विकत घेणाऱ्याला सलाम आणि विकत घेण्याचा इशारा करणाऱ्याला सलाम. सलाम प्यारे भाइयों और बहनों, सबको सलाम. वटारलेल्या प्रत्येक डोळ्याला सलाम, शेंदूर थापलेल्या दगडाला सलाम, लाखो खर्चून बांधलेल्या देवळांना सलाम, देवांचे आणि धर्मांचे कंत्राट घेणाऱ्यांना सलाम, रिकाम्या हातातून उदी काढणाऱ्या बुवाला सलाम, हवेतून अंगठी काढणाऱ्या बडे बुवाला सलाम, शनीला सलाम, मंगळाला सलाम, भीतीच्या प्रत्येक ठेकेदाराला सलाम. शनीला सलाम, मंगळाला सलाम, भीतीच्या प्रत्येक ठेकेदाराला सलाम, आईवर आयुष्यभर गुरगुरणाऱ्या बापाला सलाम, आईवर आयुष्यभर गुरगुरणाऱ्या बापाला सलाम, बापावर गुरगुरणाऱ्या साहेबाला सलाम, साहेबाची टरकवणाऱ्या त्याच्या साहेबाला सलाम. सलाम प्यारे भाइयों और बहनों, सबको सलाम. ज्याच्या हातात वृत्तपत्र त्याला सलाम.
भेटूया लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.